आज आपण करतोय कैरीचं आंबट गोड छान असं चटपटीत लोणचं. तर चला आपण लगेच किचनमध्ये जाऊया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. आपण त्याच्या बारीक फोडी तयार करून घेऊया आणि सोबत काही मसालेसुद्धा घेतलेले आहे ते बघूया. तर एक चमचा जिरे, एक चमचा सोप घेतलेला आहे आणि मिऱ्याची पावडर घेतलेली आहे आणि दोन चमचे मोहरीची डाळ, हळद आणि तिखट आपल्याला जसं आवडेल तसं आणि स्वादानुसार मीठ. तर सर्वात आधी आपण जिरे आणि बडीसोप हल हलकीशी तव्यावर भाजून घेऊया आणि त्याची पावडर तयार करूया. म्हणजे हा मसाला घातला तर छान टेस्टी होतं. हिंग घेतला आहे इथे आणि गूळ घेतला आहे. दोन चमचे गूळ घेतलेला आहे मी इथे. आपण आपल्या आवडीनुसार इथे गूळ घेऊया किंवा कैरी आंबट किती आहे त्यानुसार घ्यायचा. तर आता मीठ हळद लावून झालेलं आहे. आपण याला अर्धा तास असंच झाकून ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण फोडणीसुद्धा तयार करूया. कैरीच्या फोडी करून घेतल्या आहे मी बारीक बारीक आणि त्यावर मीठ घातलेलं आहे. मीठ आणि हळद घालून आपण ह्या छानपैकी मिक्स करून आपण याला अर्धा तास ठेवायचा आहे, म्हणजे त्यातलं पाणी निघून जाईल आणि लोणचं खराब होणार नाही. फोडणीसाठी मी थोडंसं तेल जास्त घेतलेलं आहे, गरम झालेलं आहे. तीन चमचे तेल मी घेतलेलं आहे. त्यावर आता मी गॅस बंद केला आणि आधी घातलेले आहे मोहरीची डाळ आणि आपल्याला हळद आणि हिंग इथे घालायचं आहे. तर हिंग पण घातलेला आहे. हिंग थोडासा जास्त घालावा म्हणजे लोणचं छान चवदार लागतं. तर आता हे दोन्ही तिन्ही पण आपलं घालून झालेलं आहे. आता ही फोडणी आपण थंड करूनच घालणार आहोत. हा मसालासुद्धा आपल्याला या तेलातच घालायचा आहे. आता सर्व इथे आपलं घालून झालेलं आहे आणि आपण आता हा थंड होऊ देऊया आणि नंतर फोडणी फोडीवर घालूया. तर आता हे बघा, अर्धा ते पाऊण तास होऊन गेलेला आहे. फोडीला छान असं मॉइश्चर सुटलेलं आहे, पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आपण काढून टाकूया आणि हे दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. आणि तिकडे आपली फोडणीसुद्धा थंड झालेली आहे. फोडणी थंड घालायची, जर आपल्याला जास्त दिवस टिकवायचं असेल तर थंड फोडणी घालायची किंवा आपल्याला लगेच खायचं असेल तर आपण गरम फोडणीसुद्धा घालू शकतो. आता हे दोन तीन दिवस राहील म्हणून मी थंड फोडणी घालणार आहे. आता फोडी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. सर्वात आधी आपण गूळ घालूया. गूळ पण आपण आपल्या आवडीनुसार घालायचं किंवा कैरी किती आंबट आहे त्यानुसार आपण गूळ घालू शकतो किंवा साखरसुद्धा घालू शकतो. मी इथे गूळ घेतलेला आहे. हा आपण मिक्स करूया आणि सर्व मसालेसुद्धा आपल्याला राहिलेले घालायचे आहेत. थोडीशी हळद आणखी घातलेली आहे.
आणि त्यानंतर आपण लाल तिखट आणि ते सुद्धा यामध्ये घालूया. तिखटसुद्धा आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. हे सर्व घालून झाल्यानंतर आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ही थंड झालेली फोडणी आपण ह्या फोडींवर घालूया. फोडणी पण आपली छान झालेली आहे. आता ही फोडणी स पूर्णपणे घातलेली आहे. आता हे आपण मिक्स करू. ही आता वरून घातलेली फोडणी आपण चांगली मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळ्या फोडींना सर्व मसाला छानपैकी असा लागेल आणि रंगही छान येणार आणि पूर्णपणे ती मिक्स होईल. तर आता हे आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि गूळ वितळेपर्यंत थोडंसं थांबूया. तर आता तुम्ही बघू शकता गूळ आपला वितळायला लागलेला आहे, बराचसा वितळलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपलं हे झटपट लोणचं तयार झालेलं आहे. अगदी रसरशीत आणि छान आंबट गोड तिखट तिन्ही चवी यामध्ये मिक्स आहे. किती झटपट तयार झाले. तुम्हीही अशीच रेसिपी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा मित्रमैत्रिणींना आणि सबस्क्राईब करा. आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.